सावकाराच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेल्या फटाले कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. आज मंगळवार 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजता त्यांनी Beed येथील पोलीस अधीक्षक कार्यालयात भेट घेऊन संबंधित सावकार डॉक्टर लक्ष्मण जाधव आणि त्यांच्या पत्नीविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी माध्यमांशी बोलताना मयताच्या पत्नीने सांगितले की, सावकार जाधव आणि त्यांच्या पत्नीने आम्हाला मानसिक त्रास देत आर्थिक फसवणूक केली, ज्यामुळे माझ्या पतीने टोकाचा निर्णय घेतला. आताही त्या दोघांकडून आमच्या जीविताला धोका आहे. कुटुंबियांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की, आम्हाला न्याय मिळावा आणि आमच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावे, अन्यथा आमचेही जीवन धोक्यात येईल. पोलीस अधीक्षकांनी या सर्व बाबींची गंभीर नोंद घेतली असून लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल, असे आश्वासन दिल्याचे समजते. ही घटना Beed जिल्ह्यात सावकारशाहीचा वाढता त्रास आणि त्यातून होणाऱ्या आत्महत्या यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत असून प्रशासनाकडून कठोर पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मला न्याय पाहिजे, याच्यासाठी मी पोलीस अधीक्षकाकडे आलेली आहे. पोलीस माझे मुलगा उघडीवर पडलेले आहे, त्यांना सांभाळणार कोणी नाही. आता मी काय करणार आहे इथे? माझं पडलं पूर्ण आयुष्य पडलेले उघडीस. कोण बघणार माझ्या लेकरांना, मुलांना, मुलींना? तो घरी येऊन धमक्या द्यायचा, घरी येऊन जे नाही ते बोलायचं फोनवर माझ्या सासऱ्यांना आणि पतींना. इथले पोलीस स्टेशन आम्हाला सुरक्षित वाटत नाहीये. ते त्यांच्या घरासमोरच असल्यामुळे ते आम्हाला वाटतंय त्यांच्या मिळकीत, त्यांच्या हद्दीत असल्यामुळं भीती वाटते आम्हाला.